हल अहो बसले माय बाप तुम्ही, हात जोडून मी करतो विनंती. देव पावा मनी अंतरे, मानसाच्या अंतरे. थांब थांब देवा जरा, थांब थांब देवा जरा, चुकतो आम्ही कुठे तरी, चुकतो आम्ही कुठे तरी. तूच सांगे सत्यावरे आहेत काही माणसं बरे, तोही जात स्वार्था परे उडतात जीवावरे. उचे नीचे लहान थोर, उचे नीचे लहान थोर, सर्व समान देवा मोर. करू नका गर्व फार, आठवा मारुती देवाचे विचार. करू नका गर्व फार, आठवा बाळू मामाचे विचार. संत बाळू मामाचा मारुती रायाचा वरदास शिरावर. वेळ नको लावो डेंब्या, थाप मारी ढोलावर. रान मांडल विवा मांडल, तुमया रान मांडल विवा. सुंबरान मांडल विवा मांडल, तुमया रान बघा मांडल. सुंबरान मांडल विवा मांडल, तुमया रान बघा सुंबरान कुणाला बिवा कुणाला मैयारान बघा कुणाला. जन्म माझ्या भूमीला बिवा भूमीला इरडी एवढ्या बघा गावाला. आली रागा मनाला बिवा मनाला करड्या माझ्या बघा लाडीला. करड्या माझ्या लाडीला बिवा लाडीला दोन्ही हात जोडले बिवा. देवी चरण वंदून बिवा वंदून आया मारी बघा कुणाला. अरे बाई झाली माझी नैना नैना ग, आणि तुझ्या विना जीव माझा राहिला. एकदा तुला डोळं भरून पाहिल्या विना ग, कशा खाली घास माझ्या जाईना. उभा राहिल्या जाग्याला बिवा जाग्याला आल्या मारी कुणाला बिवा. हे लाडक्या तिच्या भावाला बिवा भावाला काशी लेंग देवाला बिवा. अरे काशी या लिंग देवाला जाऊद्या माझ्या या बघारीला. आणि दोन्ही हात जोडल्या उभा राहिल्या बघा जाग्याला. उभा राहिल्या जाग्याला आया मारो या बघा कुणाला. अरे संत या बाळू मामाला मेल्या राख्या या बघा देवाला. बाळ माझ्या या मामाला मेल्या राख्या देवाला.
देव जागाया म्हणाला कोल्हापूर या जिल्ह्याला. अरे कोल्हापूर या जिल्ह्याला ससर बकी वकिल्याला मोद्याला त्या वकी त्याला या जमापूर या गावाला. एक मातया द्याव प्याला मातया द्याव प्याला ए आणि लागा म्हणाला आणि मेल्या राख्या देवाला या राख्या मेल्या राख्या देवाला संत बाळू संत बाळू मामाला बाळू बाळू या मामाला दुनिया हात हात या जोडलं. माझ्या कुळे स्वामीला ओळखीले देवाला नकरशीले देवाला दुनिया जोडलं. कसोटीच्या नाताला माझ्या माझ्या देवाला गुलाबाच्या झेंड्याला दुनिया जोडलं. त्याच्यावर या बाजूला पंढर या पोराला सवया पांडुरंगाला रुक्मिणा मातेला. देवा चरण्या वंदून आया मारी कोणाला ए आया मारी कोणाला जेजुरी या गडाला जेजुरी बघा गडाला देव माझा बघा मल्हारी. देव व माझा बघा मल्हारी व मळसाव त्याची बघा चोरी. देवराया माया देवाला गा दोन्ही हाताने जोडले. पुऱ्या शिनापूच्या डोंगराला बोला देव बोला देव शंकर बोला देव बोला देव शंकर बारावत्या बारावत्या देवीला. हे देवा चरणावर उभा राहिल्या जाग्याला. हे पुढे डोळे गावाला न पाडव्याच्या सणाला. हे पुढे डोळे गावाला न पाडव्याच्या सणाला. हे मारती माझ्या रायाची गा मारती माझ्या रायाची मारती बघा रायाची गा मारती माझ्या रायाची. अरे यात्रा बघा बघा बरोबर. अरे गावच्या बघा बघा या लोकांनी बाबा नियम हेच चालवला गा नियम हेच चालवला चालल्या नियमाला गा चालल्या नियमाला. अरे चालल्या नियमाला गा चालल्या नियमाला ढोल लागलाय वाजायला गा बाळ लागली खेळायला. ढोल लागला वाजायला गा बाळ लागली खेळायला. वरच्या त्या नियमाला मी आलो वया गायला. आलो वया गायला जनसेवाया करायला. आलो वया गायला देवा गुणे गायला. अरे गुरु माझ्या माऊलीला बघा गुरु माझ्या माऊलीला कुडनूर या बघा काय बघावता कुडनूर बघा काय बघावता.
थोडे नोरे वे बघा काय बघावचा अंदा शाहीर जगामध्ये जाहीर. आणि गुरुचे चरण वंदून बघा, गुरुचरण वंदन बसल्या या बघा काय बसविला सर्व्याला नवे बघा काय बसवला. अरे दोन्ही हात वे बघा काय जोडला जाते माझ्या वे बघा काय मार्गाला, ते माझ्या मार्गाला कसा जर गायाला, ते माझ्या मार्गाला कसा जर गायाला. पहिल्या सती योगाला पहिल्या सती योगाला जीव झाला. कसा जरले बघा गायाला, कसा जरले बघा गायाला, कसा झुल्या जाग्याला या जाग्याला, हे कसा झुल्या जाग्याला या जाग्याला, कसा झुल्या जाग्याला या जाग्याला, कसा झुल्या जाग्याला या जाग्याला. वाहिली बाबा का कोळीवा, वाहिली का माझा कोळीवा, हे माझ्या वाघाला मारायला राता भराया बघा वाटेला. कळते कळले कोणाला, कळते कळले कोणाला, एवढ्या बघाया वेळात, एवढ्या बघावा वेळात, एवढ्या बघाया वेळात, एवढ्या बघाया वेळात, नारदाची बघा स्वारी नारायणाची स्वारी.
अण्णा, वर्षाच्या नियमाप्रमाणे कोटोर गावाला मारुतीची यात्रा भरवल्या आणि वर्षाच्या नियमाला आपण पण येत असतो या, होय का नाही?
हा होय. कार्यक्रमाला. होय.
आणि गावच्या लोकांनी यात्रा भरवल्या, मारुतीचा आशीर्वाद घेतला या, होय का नाही?
होय. हा.
नियमाप्रमाणे पाच मिनिटं बारी आपली म्हणायची, देवाची सेवा करायची.
देवा सेवा करायची, हा.
तर पहिले असं की योगाला प्रकार काय घडला ना मात्र त्या वेळेला
एवढ्या वेळेत मात्र बसलेला सभेला गाव धावायचा विरोध मात्र त्याच जाग्याला.
असणारा वाल्मिक कोळी लागला होता मार्यमाना माणसं मारायला आणि असणाऱ्या जुंधळ्यावर होता खडा त्या वेळेला असणारा जुंधळे एवढा खडा घ्यायचा, एक माणूस मारायचा, त्याच्या अंगावर सर्व काय असेल ती लुबाडायचा, आपल्या पोटाचा निर्वाह चालायचा आणि जुंधळे एवढा खडा घ्यायचा आणि तो नेऊन रांगणात टाकत होता, होय का नाही?
आहा आहा बरोबर आहे. आहा असा नियम होता त्याचा. होय.
याचा नीतीचा नियम चालू झाला होता मात्र त्या वेळेला
तेवढ्या वेळेत मात्र लागला होता प्रकार कोणता घडायचा त्याच जाग्याला.
सुंदराची सुंदर तुन लावण्याची लावणी होती, आज आले मी तुमच्या भेटीला, आज आले मी तुमच्या भेटीला. अरे मुंबईला नाही मी पुण्याला नाही मी राहते सातारला, मुंबईला नाही मी पुण्याला नाही मी राहते सातारला, मुंबईला नाही मी पुण्याला नाही मी राहते सातारला, अरे मुंबईला नाही मी पुण्याला नाही मी राहते सातारला. अण्णा, शिवांना म्हणजे आपला कुनूर गावचा डॉन आहे, ओवी क्षेत्रातला.
होय.
मग काय म्हणले अण्णा, काय म्हणते?
जुनाकडे हो. काय म्हणते काय म्हणते
अशी वळवळ करायची नाही, तुमची दादागिरी चालायची नाही, अशी वळवळ करायची नाही, तुमची दादागिरी चालायची नाही. आर्य वळवीचा बादशाह अंदा शाहीर हाय, वळवीचा बादशाह अंदा शाहीर हाय, वळवीचा जादूगार अंदा शाहीर हे वळवीचा जादूगार गुरु माऊली हाय. हे वळवळ करायची नाही, तुमची दादागिरी चालायची नाही, अशी वळवळ करायची नाही, तुमची दादागिरी चालायची नाही. या वळवीचा गुरु माऊली अंदा शाहीर हाय, गुरुचा माऊली हे अंदा शाहीर हाय. जाते तुझ्या माझ्या वाटेला सोडल्या या बघा जाग्याला ए वाल्मिकी बघा कोळी लागला बघा मारायला. ए आता कसर चालायचं रे भावल्या रुसून बसल्यावर, असं कसर चालायचं रे भावल्या रुसून बसल्यावर. अरे घरट सोडून उडाली मैना, घरट सोडून उडाली मैना, असं म्हणून गेलं या घरात. माझी आठवण येईल का हर मी तुझ्या मनात नसल्यावर, माझी आठवण येईल का हर मी तुझ्या मनात नसल्यावर. भाऊया अण्णाच्या आपल्या भाऊजीला म्हणजे रायाची आवड आहे, माझ्या मुलीची आवड आहे.
होय, बरोबर आहे.
म्हणून काय म्हणले, अरे माणसा म्हणते भगवान तुमचं ऐकून घेणार नाही, माणसा म्हणते देवाने तुमचं ऐकून घेणार नाही.
काय म्हणले?
धनगराच्या बालवाईला बाईला तांदूळ देणार नाही, हे धनगराच्या बालवाईला बाईला तांदूळ देणार नाही. आज माझ्या वाटेला बिवा वाटेला सोडले आल्या जाग्याला बिवा, हे लावले आल्या कटेला बिवा कटेला नारदाची स्वारी बेगावा.
जाता बारे वाटेला वाटेला जाता बारे वाटेला जाता बारे वाटेला वाटेला लागली बघा आता निघून. एवढ्या बेगा वेळात जीवा वेळात एवढ्या बेगा वेळात जीवा हे आडवा कोणे आलाय अभिवा आलाय आडवा कोणे आलाय अभिवा. तर काय हाताच्या वेळेला
एवढ्या वेळेत मात्र वाल्मिक ऋषी लागला होता काय करायच्याच जाग्याला.
एक माणूस मारायचा, त्याच्याजवळ सगळं लुबाडून घ्यायचं आणि जुदळ्या एवढा खडा, होय का नाही?
हा, नेऊन रानात टाकत होता. हा,
असा नीतीचा नियम चालला होता त्यावेळेला. एवढं कष्ट कळलं कुणाला मात्र त्या वेळेला
एवढ्या वेळेत मात्र कळलं होते कुणाला नाडवं लागला होता दिसायच्याच जाग्याला.
कसं कळलं त्या नारद स्वामीला आणि वाचायला लागलं होते करायला.
हा,
काय तर केलं पाहिजे, पण पाप लागले होयाला, पाप एवढं नष्ट केलं पाहिजे नाही का?
बरोबर आहे. होय,
विचार केला मना घेणारा मात्र त्या वेळेला
एवढ्या वेळेत लागला होता काय बोलायच्याच जाग्याला.
जशी वाचायला लागले होते करायला आणि आज नवीन मेलं मनाला असणारा आडवं असणारा या दादाला स्वामीला मात्र त्या वेळेला जसा बरोबर असणारे वाल्मिकी ऋषी त्या वेळेला
शिवा पुजारी पांडेगाव, शिवा पुजारी पांडेगाव तयार राहायचं. आणि काय लागला होता करायच्याच जाग्याला.
जसा आडवा आला होता नाही लागला होता बोलायला, देवाला असणारे या ऋषी मंडळाला मात्र लागला होता मारायला. वेळात वेळात तो लागला बोलायला, बाबा रे करतोय कशासाठी, होय का नाही?
होय, विचार पाहिजे. हा,
एवढं सगळं करायला लागलाय, माणूस मारतोय यार, सगळं लोहारण घेतोय यार,
कशासाठी करतोय? आणि रानात खडा नेऊन टाकतोय.
हे कशासाठी करतोय यार?
होय होय,
आ हे म्हणला माझं पोट चालवतोय या, पोटासाठी चाललंय या.
पोटासाठी. हा,
जसं कोडे पडलं होतं जीवाला लागला होता बोला मात्र त्या वेळेला.
वाल्मिक ऋषी हे लागला होता काय सांगाय मात्र त्याच जाग्याला.
राम राम वसरयाला, राम राम वसरयाला, राम राम वकरुण बसयाला वेला.
दोन्ही हात या जोड्याला माझी माझ्यावर आला, माझी माझ्यावर आला, माझी दोन्ही हात जोड्याला. ऐकेले आली बघा सेवा देवाचरणी अर्पण केले आली बघा सेवा देवाचरणी अर्पण बघा अर्पण करो ना, बघा अर्पण करो ना, भल्या माझ्या रे मार्या मारे थापड्या दारुना. माणसा भानू लागल्या तर भानू कसा देवाला शोधला उपाय. अरे माणसा भानू लागल्या तर भानू कसा देवाला शोधला उपाय. वर गडावर माणसा हाय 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 आणि गडावर भानोबाय. भल्या माझ्या रे माया मारे थापड्या धारणा.
कान ठेवा बसायला लागली की रे.